वीज मीटरमध्ये छेडछाड झाल्याचे सांगून 30,000ची लाच स्वीकारणारा खाजगी तंत्रज्ञ लाचलुचपत प्रतिबंधक पथकाच्या जाळ्यात. धुळे शहरातील देवपूर भागात देशी दारूच्या दुकानातील जुन्या वीज मीटरमध्ये छेडछाड झाल्याचे कारण देत 30,000 रुपयाची लाच स्वीकारणाऱ्या खाजगी तंत्रज्ञाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली आहे. मुकुंद लक्ष्मण दरवडे असे अटकेतील तंत्रज्ञाचे नाव असून त्याने सुमारे 20 दिवसापूर्वी संबंधित दुकानातील जुने मीटर काढून नवीन मीटर बसविली होती. संबंधित लाचखोर इलेक्ट्रिशियन वेळोवेळी दुकानात येत वीज मीटरमध्ये छेडछाड झाली असून मोठ्या प्रमाणात वीज चोरी झाली आहे असे सांगत याचे सेटलमेंट करून देतो, मात्र त्यासाठी 30,000 रुपये द्यावे लागतील, अन्यथा 46,000चा दंड भरावा लागेल अशी धमकी देत होता. त्यामुळे घाबरलेल्या 64 वर्षीय दुकानदाराने थेट धुळे लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने सापळा रचण्यात आला आणि दरवडे हा देवपूर येथील दुकानात आल्यानंतर त्याने तक्रारदाराकडून लाच स्वीकारली, तेव्हा पथकाने त्याला ताब्यात घेतले. या प्रकरणी देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून दरवडे याचा मोबाईल जप्त करण्यात आला. पुढील कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.